होय मित्रांनो, मी आज बोलणार आहे आदरणीय babanraolonikar साहेबाबद्दल मी आज बोलणार आहे आणि त्यांना आदरणीय का म्हणतोय हे बी या व्हिडिओमध्ये सांगून देणार आहे. त्या झाकण झुल्याला ज्यांनी babanraolonikar साहेबाच्या विधानावर ट्रोल केलेलं आहे, ते कुणासाठी विधान केलेलं आहे ही पार्श्वभूमी त्यांनी समजून घेतली नाही त्या झाकण झुल्यांनी, आणि ते babanraolonikar साहेबाला ट्रोल करतात व्हिडिओच्या माध्यमातून. तर मी हा व्हिडिओ खास त्या झाकण झुल्या लोकांसाठी बनवत आहे आणि त्या झाकण झुल्या नेत्यांसाठी बनवत आहे ज्यांनी आदरणीय babanraolonikar साहेबाला ट्रोल करण्याचं काम केलेलं आहे. आदरणीय babanraolonikar साहेबाचं काहीही चुकलेलं नाही आहे, मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. त्यांनी फक्त काही टोळक्या लोकांना बोललेलं आहे. ते कोणचे टोळके लोक? गावभर जाऊन जे डिंडोरं पिटवतं ना, हे सगळ्याच्या आधी योजना घेण्यासाठी पुढं असतं. लाडक्या बहिणीमध्ये पुढं, रोजगार हमीमध्ये पुढं, हर काही योजनामध्ये पुढं. फक्त हे टोळक्याला एकच काम असतं की हे सरकारने जर काही विलंब केला की त्यांना लगे म्हणायचे हे सरकार काही कामाचं नाही, असं नाही, काय असं नाही करत, हे नाही करत, ते नाही करत. म्हणून त्या झाकण झुल्याला ना लोणीकर साहेब बोलले हे सत्य बोललेले. समस्त महाराष्ट्रातल्या शेतकरी वासियांचे मन लोणीकर साहेबांनी दुखवलेले नाही. त्यांना जर मनच शेतकऱ्यांचे दुखवायचे असते तर त्यांनी सत्तेत असूनही सत्ताधाऱ्याला धारेवर धरलं नसतं की शेतकऱ्याचा सरसगट सातबारा कोरा झाला पाहिजे. त्यांना जर मन दुखवायचेच असते तर ते परतूर मंठा विधानसभेचे amdar, त्यांना घनसोंगीचं काय पडलेलं आहे? 50 कोटी रुपयाचा अपहार या प्रशासनाने केला. babanraolonikar साहेब, तुम्हाला मी आदरणीय म्हणू शकतो, कारण की तुम्ही दुसऱ्या मतदारसंघाचे amdar असूनही तुम्ही आमच्या शेतकऱ्याचा प्रश्न सोशल मीडियाच्या माध्यमातून, न्यूज चॅनलच्या माध्यमातून या प्रशासनाला धारेवर धरलं. या महाराष्ट्रामध्ये नुसतं पान पडलं तर पिपळ पडल्यासारखा विषय आणि घोटाळा असा पसरत जातो, पण आमच्या जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्याचा घोटाळा या महाराष्ट्रामधील कोण्या झाकण झुल्या नेत्याला दिसला नाही, कोण्या कार्यकर्त्या झाकण झुल्याला दिसला नाही. फक्त त्यांना दिसले त्या झाकण झुल्याला फक्त एकच babanraolonikar साहेब. मी त्यांना आदरणीय यासाठी म्हणतो. तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की मी BJPचा आहे, मी लोणीकर साहेबाचा कार्यकर्ता आहे, माझा आणि BJPचा आणि लोणीकर साहेबाचा काही संबंध नाही, फक्त माणूस चांगला आहे म्हणून मी बोलतो त्या झाकण झुल्या लोकांसाठी. शेतकऱ्यांनो, आपल्यावर अन्याय होत असेल तर बोलायला शिका. शेतामधल्या उभ्या पिकाला माईक करा, संपूर्ण शेतीला व्यासपीठ करा आणि या सरकारच्या आणि या झाकण झुल्या नेत्याबद्दल बोलायला शिका. बोलताल तरच आपले प्रश्न हे सरकार ध्यानावर घेईल, नसता काही उपयोग नाही. मी हा व्हिडिओ त्या झाकण झुल्या लोकांना समर्पित करीत आहे.